डोळे बंद करूया. पिता परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावामध्ये आम्ही आता या समयी आता जे काही तुझं वचन घेणार आहे आज देवबाप्पा, जसं तू आम्हाला भक्तीद्वारे आशीर्वादित केलं तसं तू प्रभू आम्हाला या वचनाद्वारे सुद्धा आशीर्वादित कर. या वचनाद्वारे तू आम्हाला स्पर्श कर. या वचनांद्वारे देवा तू आमची भेट घे, आमच्याशी बोल दे बाप्पा, आणि देवा आम्हाला स्पर्श कर, आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात ही प्रार्थना करत आहे, म्हणून देवा तू ऐक, आमेन. Praise Lord. देव आपल्या वचनाद्वारे त्याच्या लेकरांशी बोलत असतो आणि देवाचं वचन आमच्या जीवनामध्ये आशीर्वादित करतो. स्तोत्रसंहिता 116 अध्याय आज आपण परमेश्वराविषयी बघणार आहोत. देवाचं वचन आम्हाला काय सांगत आहे? स्तोत्रसंहिता 116वा अध्याय. स्तोत्रसंहिता 116 अध्याय काढला. मी परमेश्वरावर प्रीती करतो, कारण तो माझी वाणी आणि माझ्या विनंत्या ऐकतो. Praise Lord. आज आपण कुणावर प्रीती करायला शिकलं पाहिजे? परमेश्वरावर, कारण तो आमच्या प्रार्थना आणि विनंत्या काय करतो? तो ऐकतो. आज या वचनामध्ये देवाचं वचन आपल्याला एकच शिकवत आहे की आम्हाला देवावर प्रीती करायला शिकलं पाहिजे. दुसरं वचन, त्याने आपला कान माझ्याकडे लावला आहे, म्हणून मी जिवंत आहे तोपर्यंत मी त्याला हाक मारीन. Praise Lord. त्याने आपला कान कोणाकडे लावलाय?
माझ्याकडे.
पण माझ्याकडे त्याने, देवाने कान लावला आहे.
देवाने लावला आहे.
आणि म्हणून जेव्हा आपण देवाची भक्ती करतो, बघा, जेव्हा आम्ही देवाकडे प्रार्थना करतो, आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळतं. का? तर आमच्याकडे देवाने कान लावलेला आहे. आणि म्हणून आज आम्हाला ह्या वचनामध्ये पाहायला मिळत आहे की आमचा परमेश्वर जो आहे तो जिवंत आहे. तो आमच्या प्रार्थना ऐकतो, तो आमचं दुःख आनंदात बदलतो, कारण त्या देवाला आमची काळजी आहे. कुणाची काळजी आहे? आमची काळजी आहे. आणि म्हणून तिसरं वचन, मृत्यूच्या दोऱ्याने मला वेढले, मृतलोकाच्या यातना मला झाल्या, संकट क्लेश मला झाले, तेव्हा मी परमेश्वरच्या नावाला आरोळी केली आणि हे परमेश्वरा, मी तुला विनंती केली, तू माझा जीव मुक्त कर. आणि त्यावेळेस त्या देवाने
माझा जीव मुक्त
मुक्त केला. मृत्यूच्या यातना झाल्या. बघा, आज अनेक साक्ष्या घडत आहेत. अनेक लोक म्हणत आहे की देवाने माझी प्रार्थना ऐकली. तुम्ही जर पाहिलं वचनांमध्ये किंवा अनेक ठिकाणी आम्ही प्रार्थना करत आहोत, काही काही कॅन्सरसारखे आजार, एड्स सारखे आजार, अनेक आजार देव बरे करत आहे.
का? कारण बायबल सांगतो, तो परमेश्वर आम्हाला सगळ्या श्रापातून मुक्त करणारा देव आहे, आजारातून बरं करणारा देव आहे, आमच्या प्रार्थना विनंती ऐकणारा देव आहे. म्हणून बायबल सांगतं की मी त्याच्याकडे प्रार्थना केली आणि त्यांनी माझी प्रार्थना ऐकली. Praise Lord. आणि म्हणून बायबल काय सांगतं? कारण की तो कसा आहे? तो कृपाळू आहे, दयाळू आहे. पाचवं वचन, यहोवा परमेश्वर कृपाळू न्यायी आहे, आमचा देव दयाळू आहे आणि तो भोळ्यांचं रक्षण करतो. मी दुबळा झालो तेव्हा त्याने मला तारले. Praise Lord. सातवं वचन, हे माझ्या जीवा, तू आपल्या विसाव्याकडे परत ये, कारण परमेश्वराने तुझ्यावर फार उपकार केले आहे. Praise Lord. देव आमच्यावर उपकार करणारा देव आहे. म्हणून आम्हाला पूर्णपणे देवावर भरोसा ठेवून जगलं पाहिजे. रोज म्हटलं पाहिजे, परमेश्वरा, मला तुझी गरज आहे. हे परमेश्वरा, मी तुझ्याशिवाय व्यर्थ आहे. अनेक माझ्या जीवनामध्ये समस्या आहेत, टेन्शन आहेत, चिंता आहेत, पण मी तुला हाक मारत आहे, कारण मला विश्वास आहे की तू माझ्या चिंता दूर करायला समर्थ आहे. परमेश्वर दयाळू आणि कृपाळू आहे. हा परमेश्वराचा स्वभाव आहे. काय आहे? आणि म्हणून एका वचनात काढूया की तो देव आमची काळजी घेतो. 1 पेत्रामध्ये काढूया आपण वचन. 1 पेत्र काढू आपण वचन. 1 पेत्रामध्ये असं दिलेलं आहे की तो परमेश्वर आमची काळजी घेतो. आणि म्हणून आम्हाला रोज देवाचे उपकार मानायला शिकलं पाहिजे, रोज देवाला धन्यवाद द्यायचं शिकलं पाहिजे, रोज देवाकडे प्रार्थना करायला शिकलं पाहिजे. 1 पेत्र काढूया आपण वचन. पेत्राचं पहिलं पत्र, या वचनात असं दिलेलं आहे का तो आमची काळजी घेतो. Praise Lord. तो आमची काय करतो? काळजी घेतो. काढूया आपण वचन. 1 पेत्र पहिला अध्याय, पाचवा अध्याय. 1 पेत्र पाचवा अध्याय आणि काढू वचन. काढलं सर्वांनी? एकच मिनिट हा. सातवं वचन, पाचवा अध्याय आणि सातवं वचन. तुम्ही आपली सर्व चिंता त्याच्यावर टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. Praise Lord. ज्या वेळेस ना मी प्रभू येशूवर विश्वास नव्हते ठेवत, त्यावेळेस आम्ही आमचीच काळजी करत होतो. कसं व्हायचं, काय होईल, माझ्या जीवनाचं काय होईल, माझ्या आयुष्याचं काय होईल, कोण माझी काळजी घेईल, कोण माझ्या प्रार्थना ऐकेल. नेहमी आपल्याला, मनुष्याला, प्रत्येकाला तो काळजीने वेढलेला आहे. चिंता, टेन्शन, समस्या, अनेक अनेक ह्या परेशानी किंवा समस्यांमध्ये तो वेढलेला आहे. पण ह्या ठिकाणी देव म्हणत आहे की मी तुझी काळजी घेतो. आज जगामध्ये कोणी कोणाची काळजी घेत नाही.
कितीही सक्क नाता असेल, थोडा वेळ तो काळजी घेईल आणि तो विसरून जाईल. Praise the Lord. थोडा वेळ तो काळजी घेईल. सांगा, कोण जास्त वेळ काळजी घेणार आहे का? नाही घेणार, नाही घेणार. बायबल सांगतं, एक 37 वर्षाचा एक व्यक्ती होता. किती वर्षाचा? आणि कित्येक वर्षापासून तो पक्षघाती झाला होता आणि त्याच्याजवळ त्याचा एकही नातेवाईक राहिला नव्हता. आमचा देव काळजी घेणार आहे. कोण आहे? काळजी घेणार आहे. येशू यासाठीच आमच्या जीवनामध्ये येतो की आमची काळजी घ्यावी. या ठिकाणी काय दिलेलं आहे? तू आपल्या सर्व चिंता, थोड्या सांगितल्यात का इथं कुठं? थोडा चिंता, जास्त नको टाकू, थोडाच टाक. मला जेवढा चिंता तुझ्या दूर करता येतील तेवढाच टाक, असं इथं देव कुठं म्हणतोय का? तुझ्या सर्व चिंता, बायबल सांगतं की मग तुझ्या सर्व चिंता त्याच्यावर टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. Praise Lord. म्हणून प्रभू म्हणतो की उडणाऱ्या पक्ष्यांकडे पहा, ते पेरणी करत नाही, ते कापणी करत नाही, ते कोठारे साठवत नाही. परमेश्वर म्हणतो, मी जर त्यांची काळजी घेतो तर त्या पक्ष्यांपेक्षा तुम्ही कितीतरी मौल्यवान आहात. मी तुमची काळजी घेणार नाही का? काय सांगत आहे वचन? लूक शुभवर्तमान काढा बरं वचनामध्ये. असं देव आपल्याला जसं चालवेल, कारण आज आम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता काळजी न करता आमच्या सर्व चिंता, आमच्या सर्व काळज्या आम्हाला देवावर सोपवायचं आहे. Praise Lord. कुणावर टाकायचं आहे? लूक शुभवर्तमान काढलं वचन, 12वा अध्याय. लूक शुभवर्तमान 12वा अध्याय. कारण की आज या जगामध्ये आमची काळजी घेणारा कोणी जरी नसेल तर विश्वास ठेवा का एक देव आहे, तो आमची काळजी घेतो. काढूया आपण वचन, लूक शुभवर्तमान 12 अध्याय आणि 22 वचन. तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हाला सांगतो, काय खावे अशी आपल्या जीवाविषयी अथवा काय प्यावे अशी आपल्या शरीराविषयी काळजी करू नका, कारण जीव अन्नापेक्षा आणि शरीर वस्त्रापेक्षा अधिक आहे. Praise Lord. आमच्यामधला जो जीव आहे ना, तो अन्नापेक्षा महत्वाचा आहे आणि जे हे शरीर आहे ना, ते ह्या कपड्यांपेक्षा महत्वाचं आहे. पण आम्ही काय करतो? कपड्यांची पण चिंता करत बसतो. आमच्या शरीराने कपड्यांची चिंता करत बसतो. बायबल सांगतं का हा जो जीव आहे तो अन्नापेक्षा काय आहे? महत्वाचा आहे आणि शरीर वस्त्रापेक्षा अधिक आहे. आणि म्हणून प्रभू काय म्हणतो? कावळ्यांकडे लक्ष द्या, ते पेरीत नाही, कापणी करत नाही, बळत नाही, कोठारही नाही, तरी देव त्यांना खायला घालतो. पाखरांपेक्षा तुम्ही कितीतरी अधिक मोलाचे आहात. मी म्हणते की जे लोक ज्यांना देव कळतो ते लोक कधीच काळजी करणार नाही, ते प्रार्थना करतील. मी तुझ्याकडे प्रार्थना करतो आणि माझ्या प्रार्थना विनंत्या देवा तू ऐकतो आणि तू माझ्याकडे कान लावलेले आहेत असा म्हणेल. बघा, या वचनामध्ये दिलेलं आहे की प्रभू म्हणतो त्या पाखरांपेक्षा तुम्ही मला मोलाचे आहात. काय आहोत? पाखरांपेक्षा. म्हणा, मी पाखरांपेक्षा मोलाचे आहे.
मी पाखरांपेक्षा मोलाचे आहे.
मी परमेश्वराच्या नजरेत पाखरांपेक्षा मोलाचे आहे.
परमेश्वराच्या नजरेत पाखरांपेक्षा मोलाचे आहे.
पुढचं वचन बघा, 25. आणि काळजी करून आपले आयुष्य एक हातभर वाढवायला तुम्हामध्ये कोण समर्थ आहे? म्हणून अति लहान गोष्टी देखील जर तुमच्याने करवत नाही तर बाकीच्या विषयी काळजी का करता? Praise Lord. काळजी करून हातभार काय दिलेलं आहे? हातभर, एक हातभर वाढवायला तुमच्यामध्ये कोण समर्थ आहे? तुमचं आयुष्य हातभर वाढवायला म्हणजे काय माहितीये का? तुमच्या आयुष्याचे दिवस वाढले म्हणजे कमी झाले. काय झाले? वाढले म्हणजे म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्याचे दिवस काय करत आहात? कमी करत आहात. जर तुम्ही 100 वर्ष जगणार आहात तर 80च जगाल, 80 वर्ष जगणार आहात तर 60च वर्ष जगाल, 60 जगणार आहात तर 40च जगाल. तुमच्या आयुष्याचे वर्ष हातभर वाढवायला कोण समर्थ आहे? काळजी करून काय करत आहात तुम्ही? आयुष्याचे वर्ष कमी करत आहात. किती लोकांना माहिती? मागच्या वेळेस पण सांगितलं, जर डायबिटीज झाला तर डॉक्टर म्हणेल तुम्ही काहीतरी टेन्शन घेतलं म्हणून तुमचा डायबिटीज वाढलाय. बीपी तुम्हाला झालं तर मग तुम्ही काहीतरी टेन्शन घेतलंय म्हणून तुमचा बीपी वाढतोय. आमचे अनेक आजार हे कशामुळे आहेत?
टेन्शनमुळे.
टेन्शनमुळे आहेत, काळजी घेण्यामुळे आहेत. पण हे वचन आम्हाला असं सांगत आहे की देव म्हणतो का मी तुझी काळजी घेतो.
आमेन.
देव काय म्हणत आहे?
मी तुझी काळजी घेतो.
तुझ्या सर्व चिंता काय कर तू?
माझ्याजवळ टाक.
माझ्याजवळ टाक. एक परमेश्वर आहे. आम्ही यासाठी देवाची भक्ती करतो, आम्ही यासाठी देवाचं वचन लोकांना सांगतो का एक देव आहे जो आकाश पृथ्वीचं निर्माण करता आहे. तो आमचे आजार बरे करतो, तो आमचे त्रास काढून टाकतो, आमच्या जीवनातल्या चिंता समस्या दूर करतो, कारण तो आमची काळजी घेतो.
आमेन.
त्याचं वचन आहे, मी तुझी काळजी घेतो. म्हणून आज काय करायचं? म्हणायचं, हे माझ्या जीवा, परमेश्वराला धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको.
हालेलुया.
स्तोत्रसंहिता लिहिणारा तोच तेच करायचं. 103 अध्याय काढू, तो काय म्हणायचा बघा. स्तोत्रसंहिता 103 अध्यायामध्ये काय म्हणायचं? आज जर तुम्ही देवाचं वचन ऐकलं असेल तर रोज एकच म्हणा की परमेश्वराचं धन्यवाद कर, माझ्या जीवा परमेश्वराचं धन्यवाद कर. स्तोत्रसंहिता 103 अध्याय, काढा वचन बघा. आज देव आम्हाला एकच सांगत आहे का मी तुझी काळजी घेतो. काय म्हणत आहे देव?
मी तुझी काळजी घेतो.
काढा वचन, 103रा अध्याय काढला.
काढला.
हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद काय करायचं आम्हाला?
कर. फक्त धन्यवाद करायचा आहे.
फक्त धन्यवाद. तुमच्या जीवनात त्रास जरी असतील तरी म्हणा देवाला धन्यवाद.
धन्यवाद कर.
त्रास जरी असतील, तुम्हाला तुमचा नवरा छळत असेल तरी म्हणा धन्यवाद. तुमची सासू तुम्हाला छळत असेल तरी म्हणा धन्यवाद. तुमचं शेजारची तुम्हाला भांडत असेल तरी म्हणा धन्यवाद. का म्हणा माहितीये का? तो आमची काळजी घेतो आणि आमच्या चिंता दूर करतो. का आम्ही धन्यवाद द्यायचा आहे? कारण आम्ही पूर्ण भरोसा आम्ही आमच्या देवावर टाकलेला आहे. Praise the Lord.
Hallelujah.
विश्वास ठेवा, एक देव आहे, तो जिवंत आहे, आमच्या प्रार्थना ऐकतो, तो आमची काळजी घेतो, तो आमच्यावर प्रेम करतो, तो दयाळू आहे, तो कृपाळू आहे आणि आम्ही त्याच्यावर भरोसा ठेवून जगायला शिकलं पाहिजे. Praise Lord. काय म्हणत आहे पुढचं वचन बघा, दुसरं वचन. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर आणि त्याचे सर्व उपकार विसरू नको. काय करू नको? त्याचे उपकार
विसरू नको.
होय, देवाचे उपकार आम्ही विसरायला नाही पाहिजे. आज आम्ही जिवंत आहोत तर देवामुळं आहे. आज कित्येक लोक जगामध्ये गेले असतील निघून. आज कित्येक लोकांनी हा दिवस पाहिला नसेल. आता कालच्या परवाच्या बातमीमध्ये काश्मीरमध्ये लोक गेले होते दर्शनाला आणि आतंकवादींनी त्यांच्यावर हमले केले, कितीतरी लोक मेले. तर त्या ड्रायव्हरने जोरात ती गाडी त्यांनी काय केली, चालवायला लागला आणि ती दरीतच कोसळली. जीव वाचवायला गेले. आज आम्ही जिवंत आहोत, ही देवाची कृपा आहे. Praise the Lord. आज म्हणून आम्हाला एक देव आहे, एक परमेश्वर आहे. आम्ही रोज त्याला धन्यवाद द्यायला शिकलं पाहिजे. आम्ही त्याला म्हणायला शिकलं पाहिजे की हे प्रभू, तू आमच्यावर उपकार करतोस, तू आमच्या प्रार्थना ऐकतोस, तू आम्हाला रोज सांभाळतोस, तू आमच्या चिंता दूर करतोस, तू आमची काळजी घेतोस. मी तुझ्यावर भरोसा ठेवेन. Praise Lord. काय म्हणत आहे हा स्तोत्र संहिता लिहिणारा की तो तुझे सर्व रोग बरे करतो. तिसरा वचन, तुझ्या सर्व अन्यायांची क्षमा करतो, तुझे सर्व रोग बरे करतो, तुझा जीव नाशापासून खंडून घेतो, प्रेम दयेचा करुणेचा मुकुट घालतो, तो तुझे आयुष्य उत्तम पदार्थाने तृप्त करतो आणि म्हणून तुझे तरुणपण गरुडासारखे होते. हे देवाने केलेले आमच्यावर उपकार आहेत. काय आहेत? आमचे रोग बरे करतो, आमच्या अन्यायांची क्षमा करतो, आमचा जीव नाशापासून खंडून घेतो, प्रेम दयेचा आणि करुणेचा मुकुट घालतो आणि माझं आयुष्य उत्तम पदार्थाने तो तृप्त करतो.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून काय म्हटलं पाहिजे? हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार
विसरू नको.
एक देव आहे तो आमची काळजी घेणारा.
येस.
एक देव आहे तो आमचे रोग बरे करणारा.
Amen.
एक देव आहे तो आमच्या अपराधांची क्षमा करणारा.
Hallelujah.
एक देव आहे तो आम्हाला आमच्या नाशापासून आमचा जीव खंडून घेणारा. आणि म्हणून पुढच्या वचनामध्ये काय दिलेलं आहे काढूया आपण वचन, तेच वचन लूक शुभवर्तमान 12 अध्यायामध्ये की रान फुलांकडे पहा. जंगलातली फुलं कोणी लावलेली असतात बघा, खूप सुंदर असतात, हो की नाही? बघा वचन काढूया. लूक शुभवर्तमान 12 अध्यायामध्ये परमेश्वराचं वचन काय सांगत आहे की रान फुलांकडे पहा. कोणाकडे पहा?
रान फुलांकडे.
हा, आणि बघा काढलं योहान आपलं काय 12वा अध्याय काढलं सर्वांनी?
येस.
आणि कितवं वचन?
22.
22 वचन वाचा.
22च्या नंतर ना?
हा.
तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला.
लूक 12.
लूक 12:22 ना?
हा, लूक 12:22.
तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला, यामुळे मी तुम्हाला सांगतो, आपण काय खावे अशी आपल्या जीवाविषयी.
27 वचन वाचा.
रानफुलांकडे लक्ष द्या, ती कशी काढतात, ती कातीत नाहीत व विनतीही नाही, तरी मी तुम्हाला सांगतो की
विनती नाही. शलमोन.
शलमोन देखील आपल्या सर्व वैभव त्यातल्या एकमेकांखालकी सजला नव्हता.
Praise Lord. Bible सांगतं, अहो बायबलमध्ये दिलेलं आहे की तुम्ही रान फुलांकडे लक्ष द्या. कोणाकडे लक्ष द्या?
रान फुलांकडे.
ती कशी वाढतात. रान फुलांकडे पहा, ते कशी वाढतात. बायबल सांगत आहे की ती कातीत नाही, विणत नाही. मी तुम्हाला सांगतो, शलमोन देखील आपल्या सर्व वैभवात त्यातल्या एकसारखा सजला नाही.
असा
रान फुलांसारखा शलमोन राजा सजला नव्हता तो पण त्यांच्यासारखा. बघा, फुलांना कोणी आपण घडवतोय का?
नाही.
आपण त्यांना रंग लावतोय का?
नाही.
त्यांचे रंग किती सुंदर असतात. प्रभू म्हणतोय की रान फुलांकडे पहा, ती कशी वाढतात. ती कातीत नाही, ती विणीत नाही आणि त्यांच्यासारखा शलमोन राजा सुद्धा सजला नव्हता. आणि म्हणून प्रभू काय म्हणत आहे 28 वचन, अहो अल्पविश्वासू, जे गवत आज रानात आहे उद्या भट्टीत टाकले जाते, त्याला जर देव असा पोशाख घालतो तर तो किती विशेष करून तुम्हाला पोशाख घालील. तर काय खावे, काय प्यावे, काय तुम्ही पांघरावे यासाठी तुम्ही झटू नका आणि संशयी मनाचे राहू नका. कारण जगातली राष्ट्र या सर्व गोष्टी मिळवायला झटतात, पण तुम्हाला त्याची गरज आहे. तुमचा बाप हे जाणतो, तर तुम्ही त्याचं राज्य मिळवायला झटा, म्हणजे त्यावर तो तुम्हाला सर्व देईल. काय देईल तो?
आमेन. सर्व गोष्टी देईल.
या गोष्टी तुम्हाला मिळतील. काय मिळवायला झटायचे आपल्याला?
देवाचं राज्य.
Praise the Lord. काय महत्वाचं आहे?
देवाचं राज्य.
देवाचं राज्य.
देवाचं राज्य.
Praise the Lord. देवाला आम्हाला सर्व द्यायचं आहे, पण परमेश्वर म्हणतो की अगोदर त्याचं राज्य मिळवायला पण आम्हाला देवाला आम्हाला काय द्यायचंय?
झटा.
देवाकडे आम्हाला काय करायचं आहे? काय खायचं देवा, मी काय प्यायचं आता, मी काय पांघरायचं देवा, आता मी काय कपडे घ्यायचे देवा. आम्ही अशी चिंता करतो. काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे याची काळजी नका करू. प्रभू म्हणतो त्याचं राज्य मिळवायला झटा, त्यानंतर तुम्हाला सर्व काही देईल.
झटा.
मग देवाला एकच म्हणा, काय नका प्रार्थना करू, देवा तुझं राज्य मिळवण्यासाठी मला तू सहाय्य कर, तुझं राज्य मला प्राप्त करण्यासाठी तू मला काय कर?
तयार कर.
देवाने फुलांचं उदाहरण दिलंय, देवाने कावळ्यांचं उदाहरण दिलंय, देवाने शलमोनाचं उदाहरण दिलंय की त्याच्याकडं सर्व वैभव होतं. शलमोन राजासारखा या पृथ्वीवर एकही राजा झाला नाही. त्याच्या काळामध्ये सोने असे दगडासारखे होते, रस्त्यावर दगडासारखे होते, सोने रस्त्यावर दगडासारखे होते, त्याच्या ढाली सोन्याच्या होत्या, त्याच्या सगळ्या वस्तू सोन्याच्या होत्या. त्याच्यासारखा वैभव. कारण की का त्यांनी परमेश्वरला काय मागितलं? जेव्हा बायबल सांगतं त्याला राजा करण्यात आला, तो परमेश्वराकडे त्यांनी प्रार्थना केली. परमेश्वर म्हटला की सांग तुला काय पाहिजे. परमेश्वरला तो काय म्हटला माहितीये? मी राजा तू मला बनवलंय आणि माझं मी तर खूप कमी वय आहे माझं, या लहान वयामध्ये मी एवढा मोठा राजकारभार मी सांभाळावं एवढं ज्ञान एवढी बुद्धी मला नाहीये देवा. पण हे परमेश्वरा तू मला ज्ञान दे. काय दे?
ज्ञान दे.
ज्ञान दे. परमेश्वर त्याला काय म्हटलं माहितीये का? तू वैभव मागितलं नाही, तुझ्या शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी तू बळ मागितलं नाही, तू ज्ञान मागितलंय. त्या ज्ञानाच्या द्वारे तुला सगळं काही मिळेल.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
त्या ज्ञानाच्या द्वारे तुला म्हणून बायबल सांगतं परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचं ज्ञान आणि देवाचं सामर्थ्य आहे.
सगळं काही मिळेल.
शलमोनाला देवाने एवढं ज्ञान दिलं की त्या ज्ञानामुळे त्याच्यासारखा राजा ह्या पृथ्वीवर झाला नाही आणि होणार नाही. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने शलमोनाचं उदाहरण दिलंय की त्या शलमोनाकडे पहा, त्याच्या वैभवात तो एकसारखा सजला नाही. ओ त्याच्याकडे एवढा असून सुद्धा तो काय म्हटला? सगळं व्यर्थ आहे, सगळं व्यर्थ आहे. उपदेशक जर तुम्ही 2 वाचलं ना, त्या अध्यायामध्ये म्हणतो की मी एवढं सगळं काही केलं, मी सगळं राजमहाल बांधले, मी मोठे मोठे मळे बांधले, मोठे मोठे त्याच्यामध्ये फळं येण्यासाठी त्या मळ्याला पाणी मिळावं म्हणून तळे मी मोठे मोठे तळी बांधली, दास दाशा विकत घेतल्या, मी सर्व काही केलं, पण सर्व व्यर्थ आहे. कारण त्या शलमोन राजाला माहित होतं की हे सगळं मला इथंच सोडून जायचंय, मी नेताना काहीच बरोबर नेणार
नाही.
म्हणून बायबल सांगतं की तुम्ही त्याचं पहिले राज्य मिळवायला जाता, तुम्हाला सर्व मिळेल.
Praise the Lord. तुम्ही त्याचं राज्य मिळवायला झटा, तुम्हाला
सर्व काही मिळेल.
आज एक देवाला म्हणायचं आहे की प्रभू, मला काळजी करायची नाही. उलट मी देवाला म्हणेल, हे देवबाप्पा, हे माझ्या जीवा, देवाचा उपकार स्मरण कर, देवाचे उपकार विसरू नको. हे माझ्या जीवा, देवाला धन्यवाद कर, त्याचे उपकार विसरू नको.
परमेश्वराचा धन्यवाद. विसरू नको.
असं देवाला रोज म्हणा धन्यवाद. म्हणून मी म्हटलं सगळ्या परिस्थितीमध्ये, लोक चांगली परिस्थिती असेल तरच देवाला धन्यवाद म्हणतात, पण मी म्हणाल सगळ्या परिस्थितीमध्ये देवाला धन्यवाद म्हणा, देवाचे उपकार माना, कारण ती परिस्थिती बदलल्याशिवाय राहणार नाही. पण जेव्हा चिंता करता तेव्हा तुम्ही देवावर तुम्ही विश्वास नाही ठेवत. तुम्ही देवावर काय ठेवत नाही?
विश्वास ठेवत नाही.
आणि जिथं विश्वास नाही तिथं देवच नाही. Praise Lord. तिथं विश्वास नाही तिथं ह्या वचनामध्ये एकच शिकलो आपण, आपण काळजी करायची नाही.
देवच नाही.
माझा देव माझी काळजी घेतो, माझा देव माझी आणि मी फक्त एकच म्हणणार आहे का हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे उपकार विसरू नको, आणि कारण माझा देव माझी काळजी घेतो.
काळजी घेतो. विसरू नको. काळजी घेतो.
डोळे बंद करूया. पिता परमेश्वरा, वचनात आम्ही पाहिलं का देवा तू आमची काळजी घेतो. म्हणून आज देवबाप्पा या वचनाद्वारे आम्ही शिकलेलो आहोत का काळजी करायची नाही. आमचा आयुष्याचे दिवस आम्ही हातभर का वाढवायचे? तू आम्हाला जगात आणलेला आहे आणि तू आमची काळजी घेशील. जर फुलं देवबाप्पा आपली काळजी घेत नाही, जर उडणारे पक्षी आपले काळजी घेत नाही, तर आम्ही का देवा आमची काळजी घ्यावी? आमचा देव आमची काळजी घेणार आहे. देवा, ह्या वचनाद्वारे तुझ्या लेकरांच्या हरेक काळजी आणि चिंता आणि समस्या दूर कर, कारण त्यांना कळालेलं आहे माझी काळजी घेणारा एक देव आहे, माझी प्रार्थना ऐकणारा एक देव आहे, माझ्या चिंता दूर करणारा एक देव आहे. आणि आता मी काळजी करणार नाही, माझा देव माझी काळजी घेतो. प्रभू येशू, या वचनाद्वारे प्रत्येकाला स्पर्श कर, सर्वांच्या चिंता दूर कर आणि प्रत्येकाला तू आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करत आहे, आमेन.
आमेन.
Praise the Lord. धन्यवाद येशू.
हालेलुया.